कवलापूर येथे विमानतळाबाबत महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाकडून तात्काळ सर्वेक्षण करा, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे आदेश. SANGLI जिल्ह्यातील कवलापूर येथे विमानतळ विभा उभारणीबाबतची प्रतिक्रिया आणि प्रक्रिया गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र कार्गो आणि नागरी विमानतळाकरिता विमानतळ विकास प्राधिकरणाने तात्काळ सर्वेक्षण हाती घ्यावे, असे निर्देश उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिले. आज मंत्रालयात मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली SANGLI जिल्ह्यातील कवलापूर येथे कार्गो विमानतळ आणि नागरी विमानतळ संदर्भात बैठक झाली. या बैठकीस उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री आणि आमदार सुरेश खाडे, आमदार सत्यजित कदम, आमदार सुहास बाबर, दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी अशोक काकडे, विमा महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाचे अधिकारी आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री पाटील म्हणाले, कवलापूर येथील सहासष्ट पूर्णांक छत्तीस हेक्टर क्षेत्र विमानतळाकरिता उपलब्ध आहे. SANGLI जिल्ह्यातील गुंतवणूक आणि औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी विमानतळ विभा उभारणी महत्त्वाची असून यासाठी प्रलंबित असलेले सर्वेक्षण तातडीने पूर्ण करणे आवश्यक आहे. या प्रकल्पास लागणाऱ्या सर्व प्रशासकीय आणि तांत्रिक प्रक्रिया तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहे. SANGLI जिल्ह्यातील प्रस्तावित नागरी विमानतळामुळे उद्योजक, व्यापारी आणि सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या प्रकल्पामुळे औद्योगिक गुंतवणूक, व्यापार आणि पर्यटन क्षेत्राला नवी चालना मिळेल. विमानतळाच्या माध्यमातून जिल्ह्यातील उद्योगांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठांशी जोडणी सुलभ होणार असून गुंतवणूक वाढण्यास मदत होईल. तसेच व्यापारी आणि सामान्य प्रवाशांसाठी प्रवास अधिक सोयीस्कर होणार असल्याचं मंत्री श्री पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.